महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी मातेचे बुऱ्हाणनगर हे माहेर मानले जाते. तर यामागची सत्यकथा मी आज तुम्हाला सांगणार आहे. बुऱ्हाणनगर हे बुऱ्हाण बादशाह राज्य करत असताना जानकोजी नावाचं तेली मोलमजुरी करायचा. त्यांची देवीवर अपार भक्ती होती. देवीने त्यांना एकदा मुलीच्या रूपात दर्शन दिले. देवीने एका रोगी मुलीचे रूप घेऊन गावात हिंडू लागली, परंतु तिला कोणी आसरा दिला नाही. मग जानकोजी यांना मूळबाळ नव्हते. मग त्यांनी तिलाच आपली मुलगी मानली आणि तिचे नाव अंबिका ठेवले. अंबिकाने तेलाच्या व्यवसायात देखील त्यांची मदत केली. जानकोजीकडे देवी बारा वर्षे राहिली. एकदा बुऱ्हाणनगरच्या बादशाची पापी नजर अंबिकाच्या सौंदर्यावर गेली. तिला आणण्यासाठी सैन्य पाठवले, पण तिला स्पर्श करायचे धाडस कोणाचेही झाले नाही. मग देवीने त्यांना शाप दिला, गाव निर्मनुष्य होईल. गावात हाहाकार माजला. गावात सगळ्यांना उलट्या होऊ लागल्या. शापवाणी दिलेल्या मुलीबद्दल कुतूहल निर्माण झाले. हा चमत्कार पाहून सगळेजण देवी मानून तिला नमस्कार करू लागले. आज ज्या ठिकाणी देवीचा देवारा आहे, तिथे देवीने जानकोजी यांना दिव्य रूप दाखवले व ती गुप्त पावली. गुप्त पावल्यावर जानकोजी येड्यासारखे करू लागले. फिरता फिरता ते तुळजापूरला पार्थिभुवांच्या मठामध्ये गेले. बारवावर उभे राहून व्याकुळपणे देवीला हाका मारू लागले. शेवटी त्यांनी अंबिका भेटण्याची आशा सोडली आणि प्राण अर्पण करण्यासाठी उडी घेणार त्याच वेळेस देवी मुलीच्या स्वरूपात प्रकट झाली. जानकोजी यांना विचारले, बाबा, तुमची इच्छा काय आहे? ते बोलले, तुझे सेवा घडावी व सेवेचे व्रत असेच पुढे चालू राहावे हीच इच्छा. देवी बोलले, तुम्ही पाठवलेल्या पलंगावर पाच दिवस निद्रा करेल आणि पालखी सीमा उल्लंघन करेल. तेव्हापासून आजपर्यंत या पलंग पालखीच्या सोहळ्यात कधी खंड पडला नाही. तुम्ही देखील तुमच्या परिवारासोबत त्याचे दर्शन करण्यासाठी नक्की या. बोला श्री तुळजाभवानी माते की जय.